Wow wow wow, aariwork blouse अगदी 500च्या आतील आपल्याला मिळणार आहे, ते सुद्धा मीशोवरती. आणि ते कसे घ्यायचे तर मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, हे फुल वर्क केलेलं ब्लाऊज जे की समोर, त्यानंतर दोघी बाह्यांवरती आणि समोर एका साईडला आपण जिथं पदर घेतो त्या ठिकाणी सुद्धा aariwork केलेला आहे. हे सुंदर ब्लाऊज आपल्याला अगदी 500च्या आत मिळणार आहे. तर त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता किंवा बघू शकता. त्यानंतर बघा, इथं मी तुम्हाला रेटिंगसुद्धा दाखवलेली आहे, तर नक्की चेकआउट करा. त्यानंतर नेक्स्ट ब्लाऊज आहे aariwork सिम्पल साधं सोबर, नवरीला हे सुद्धा खूप सुंदर दिसतं, पैठणीवरती म्हणा किंवा नऊवारीवरती म्हणा. त्यानंतर याची सुद्धा लिंक आहे, चेकआउट करू शकता. आणि हे बघा वाव ब्लाऊज, तर हे वाव ब्लाऊज आहे नवरीसाठी ब्रायडल. तर यासोबत आपल्याला कपसुद्धा आहे यामध्ये आणि शिवलेला आहे आणि फुल aariwork आहे बॅक साईडने आणि पुढून सुद्धा. तर वाव ब्लाऊज आहे, नवरीसाठी एकदम परफेक्ट आहे. तर हे बघा, हे दुसरं रेड कलरचं ब्लाऊज, यामध्ये सुद्धा तुम्हाला 12 कलर मिळून जातील. जे पण आपण ब्लाऊज दाखवलेले आहे त्यामध्ये कलर अवेलेबल आहे, तुम्हाला हवं त्या कलरचं तुम्ही चूज करू शकता. आणि हे फुल ब्रॉकेट ब्लाऊज आपल्याला खूप सुंदर दिसणार आहे. त्यानंतर हे बघा वाव येल्लो कलरचं ब्लाऊज आपल्याला हे मिळणार आहे 500च्या आत. आणि त्यानंतर फुल aariwork, त्यासोबतच आपल्याला डोरीला डिझाईन आणि हे नवरीसाठी हळदीला अगदी परफेक्ट ब्लाऊज आहे, नऊवारीसोबत तर वाव दिसणार आहे. त्यासोबतच आपल्याला एक सोबर ब्लाऊज मिळालेला आहे. हे बघा ब्रॉकेट डिझाईन, तर यामध्ये आपल्याला 12 कलर मिळणार आहे. हव्या त्या कलरचा आपण घेऊ शकतो आणि ते सुद्धा 400 रुपयाच्या आत तुम्ही घेऊ शकताच. तर नक्कीच चेकआउट करा डिस्क्रिप्शन बॉक्सला. आणि हे बघा देवसेना डिझाईन ब्लाऊज किती ट्रेंडिंगमध्ये आलं होतं आणि हे सुद्धा खूप सुंदर दिसणार आहे. तर तुम्ही नवरीसाठी हळदीला किंवा तुम्ही स्वतः हळदीला हे घालू शकता. तर वाव ब्लाऊज आहेत आणि हे सगळे डिफरंट आहे आणि याची सुद्धा ट्रेंडिंग चालू आहे, तर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता. मी जेवढे काही ब्लाऊज दाखवलेले आहे त्यामध्ये सगळे कलर अवेलेबल आहे, तर तुम्ही नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेकआउट करू शकता. तर कसे वाटले तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा.